माझे नाव सई सचिन वाघ आहे. मी दुसरीत शिकते. आज मी तुम्हाला एक तांबडा भोपळा ही kavita बोलून दाखवणार आहे. एक तांबडा भोपळा विळीवर कापला, त्याच्या उभ्या फोडीमध्ये अर्धचंद्र लपला. एक तांबडा भोपळा उन्हात वाळवला, पाठीवरती बांधून बाळ्या पोहू लागला. एक तांबडा भोपळा तंबोऱ्याला लावला, कुणी तारा छेडताच साद करू लागला. एक तांबडा भोपळा पाय लावले त्याला, गेला टुणूक टुणूक घेऊन म्हातारीला. एक तांबडा भोपळा कुठे होता पळाला, गणिताच्या पुस्तकात जागोजागी मिळाला.